नमस्कार मंडळी, जय खानदेश. ही Khandeshi Mulgi तुमचं मनापासून स्वागत करते या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज हनुमान जयंती आहे, त्यानिमित्त आपल्या धुळे शहरातील मध्यस्थानावरती वसलेले पंचमुखी हनुमान मंदिर तिथे आपण जाणार आहोत. आणि ह्या वर्षी तिथे कशी आरास केली, कसली आरास केली याची बऱ्याच जणांना कल्पना असेल, पण ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, आणि ज्यांना माहिती त्यांनी पण हा व्हिडिओ बघू शकतात. तर आपण जाणार आहोत आणि माझ्यासोबत पियू वगैरे आहेत, दोघे पियुष आहेत. तर आपण बघणार आहोत आणि जाणार आहोत. आता पियुष नंबर 1 म्हणजेच प्रथमेश, पण त्यांना आम्ही पियू म्हणतो. गेला अजून पत्ता नाही त्याचा का रे?
तिकडे गेलेला आहे.
आपण विषय लय आडे, आपण ब्लॉगिंग चालू करताय आणि आपण ट्रिपल सीट गाडी होती, आम्हाला कॅमेरा धरून राहिली उलटा.
आपला.
तर आपण इथे पोहोचलो होतो मंदिराच्या आवारात आणि पांझरा नदीच्या काठावर हे मंदिर वसलेलं आहे आणि मधली जी मूर्ती आहे त्याचं दर्शन बाहेरून पण घेऊ शकता. तर स्क्रीन लावली ते त्याच्यात ते आपण बघू शकतोय. जेव्हा मी मंदिराच्या आवारात प्रवेश केला, इतकं सुंदर सजावट करण्यात आलं होतं मारुतीची. तुम्ही बघू शकता, जे फोटो किंवा पोस्टर असेल तर खूप छान होतं. LED लाईटने वगैरे छान करण्यात आलं होतं. आणि मध्ये गेला ते फळं बघू शकताय किंवा मग केक होते आणि केकवरती बेबी हनुमानचा फोटो होता. तर खूप छान आरास आणि सजावट होती ही. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की आरास होती जी बघितलं आहे, तर मला वाटलं की चॉकलेटचं असणार, कारण की आदल्या दिवशी त्यांनी चॉकलेटचं डेकोरेशन वगैरे ठेवलं, तर त्याच्यामध्ये 21,000 चॉकलेट्स का काहीतरी होते. तर ते पण मी तुम्हाला फोटो वगैरे दाखवणार आहे की ते पण खूप छान आरास होती आणि ही पण आरास खूपच सुंदर होती. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की चॉकलेटचे आरास वगैरे करण्यात आले, तर तिथे हेच फोटो आहे. अशा पद्धतीने त्यांनी केलं ते आरास.
कसं वाटलं रे येऊन?
प्रसाद अजून खाल्ला नाही, हा भाऊचा प्रसाद संपण्यात आला.
खूप छान, खूप छान डेकोरेशन करण्यात आलंय. म्हणजे तुम्हाला तर सगळ्यांना आवडलं, आम्हाला तर खूप आवडलं. तुम्हाला पण आवडलंय का? कमेंट बॉक्समध्ये कळवा नक्की. काय बघणार आहे? नुसता प्रसाद खायच्या मागे लागलाय हा.
नक्की कळवा. अरे अजून काहीच खाल्लं नाही मी.
मग कसं काय तोंड आलं होतंय? पोटांना पण लागलंय. येडा आलं, हा?
काही नाही आता.
मग मंडळी, सकाळी पियुष आणि आम्ही जाऊन आलो तो, पण आई राहून गेली ती, त्यामुळे रात्री आम्ही ठरवलं की जायचं मंदिरात. आणि आम्ही जेव्हा गेलो तर गर्दी बघू शकताय, भंडाऱ्याचं पण आयोजन करण्यात आलं तिथे आणि प्रचंड गर्दी होती, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती लोकं आले होते तिथे. तर सुरुवातीला आपण बघितलं तर की मंदिर सकाळी कसं दिसतं आणि रात्री पूर्ण लायटिंग वगैरे लावली ती आणि सगळीकडे लायटिंग तर खूप छान वाटत होतं प्रकाशामुळे. आणि लाईनच लाईन होती. सकाळी एवढी गर्दी नव्हती दर्शन घ्यायला आम्ही जेव्हा गेलो. आणि आता बघा लाईन लागली ती खूप मोठी लाईन लागली ती, म्हणजे भंडाऱ्याची वेगळी आणि दर्शन घेण्यासाठी वेगळीच लाईन उभी ती. भंडाऱ्याला मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती आणि बाजूला अन्नशिबिराचं पण काम चालू होतं आणि ते घेऊन जात आहे. तर मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जसं छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांसाठी शेवटी ही रील मी इंस्टाग्रामवरती पण पोस्ट केली आणि माझ्या यूट्यूब शॉर्ट्सला पण टाकली, तर तिला पण नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.